अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा,
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा,
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, आरती
आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा, आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा.
हरी सेवकी साधू संत मन वेदियला माझा, सेवकी साधू संत मनु वेदियला माझा, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा.
सेविती साधू संत मन वेदिला माझा, सेविती साधू संत मन वेदिला माझा, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा.
हरी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवकी साधू संत मनु विधियला माझा,
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत
मनु विधियला माझा.
वा, किती सुंदर गायलं बघा. ज्या त्या विषयाला शोभेल असा राग लावणं बी गरजेचं असतं, बरोबर आहे? तशी चाल लावली पाहिजे. लक्षात घ्या, लक्षात यायला लागलंय ना. लोक म्हणते आपल्या प्रल्हाद महाराजाला काही काम नव्हतं का? हो ना, का जगात काय महाराष्ट्रात महाराज कमी होतं की असलं आणलंय काहीच कळा नाही गेले, बरोबर आहे का नाही? पण लक्षात घ्या, माझं आडनाव बी साठे महाराज, हे लक्षात घ्या. विठाल विठाल विठाल.
सुरुवातीला थोडं जड जाईल, पण पुन्हा आरती म्हणजे काय ही कुटाणाच ध्यानातला जायचा नाही महाराज. म्हणजे पुन्हा विषयच नाही की आरती म्हणजे काय, अजिबात विषय लक्षात तुमच्या पुन्हा काहीच अडचण नाही त्याची, लक्षात घ्या. अंग म्हणजे अखंड, हे तर कळायला लागलंय का? तुम्ही बोलत चला माझ्या. अंग म्हणजे अखंड, अंग म्हणजे अखंड आणि रती म्हणजे प्रेम. अखंड प्रेम आरती, अखंड प्रेम म्हणजे आरती. पण ते अखंड प्रेम कुणावर? पुढचा शब्द टाकला ज्ञानराजा. रामा महाराजांचा अखंड प्रेम ज्ञानोबरायावर. मग आता थोडं लक्ष द्या व्यवहारात, थोडा आबा विकृत कमी ठेवा माझ्या ह्याचा. आता थोडं व्यवहारात लक्ष द्या. ज्ञानोबरायांनी फार सुंदर चिंतन केलं. ज्ञानोबाराय म्हणले व्यवहारात लक्ष द्या, नात्या गोत्यावर लक्ष द्या, मित्राकडे लक्ष द्या किंवा बायका पोराकडे लक्ष द्या. अखंड प्रेम आहे का कधी बधी प्रेम आहे? व्यवहारातलं कसं आहे, संसारातलं कसं आहे? अखंड प्रेम आहे का? संसारातल्या लोकांचं अखंड प्रेमच नाही, त्यांचं कधी बधी प्रेम आहे महाराज. लक्षात घ्या ज्ञानोबराचे शब्द. हा, ज्ञानोबराने उदाहरण दिलं. ज्ञानोबाराय म्हणतात, आता ही बारकी लेकर आहेत, हा त्याचं कसं आहे, अखंड प्रेम राहत नाही. ही बारकी लेकर आहेत. आता ही लहान लहान लेकराला बाल्यावस्थेत आई सोडून काही घेणं देणं आहे का माऊली? काही भाऊ घेणं देणं आहे का साहेब? काही घेणं देणं नाही. ऐका आता ज्ञानेश्वरीचं ऐका. आई सोडून काही घेणं देणं नाही मा. श्याम बाबाला बी ज्ञानेश्वरीच्या पारायणाचा खूप मोठा छंद, बरोबर आहे का नाही? पारायण सोडून दुसरं काही केलं नाही. आता ऐका, आई सोडून लेकराला काही नाही. आई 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 आई, जगात त्याला काहीच गरज नाही. मग ती किती बी मेकअप करून आणून बसवा दुसरी, त्याला काही घेणं देणं नाही महाराज, अजिबात नाही. ज्ञानोबाराय म्हणतात आपली माय जशी असेल तसं, आगा आपुली माय कुरूप जरी होय. ज्ञानोबराचे तुकोबराचे शब्द, ज्ञानोबाराय आणि तुकोबाराय असं एका जागेवर बसूनच ग्रंथ लिहिलेत का काय असं वाटतंय महाराज. ज्ञानोबाराय म्हणतात आगा आपुली माय कुरूप जरी होय, आपली my code फुटलेली असू द्या. तुकोबाराय म्हणले माऊली तुमचं तर आगा आपुली माय, जैशी तैशी माया बरी, मानाल त्या माना येरी, मानाल त्या माना येरी, मानाल त्या माना येरी,
जैसी तैसी माया बरी, मानाल त्या माना
माना येरी,
मानाल त्या माना
येरी.
मानाल त्या माना
आलं का लक्षात? ती ज्ञानराजा विकू जास्त त्या बा लोपले ज्ञान जगी, लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी. अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. आरती ज्ञानराजा प्रगट गुह्य बोले, प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले. रामा जनार्दनी चरणी मस्तक ठेविले. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविते साधू संत मनु वेधिला माझा. प्रथम नमन करू गणनाथा,
प्रथम नमन करू
करू गणनाथा,
उमा शंकराची सुता.
उमा शंकराजिया सुता.
चरणावरी ठेवूनी माथा साष्टांगे आता दंडवत.
चरणावरी ठेवणी माथा साष्टांगी आता दंडवत.
चरणावरी ठेवून
ठेवणी माथा साष्टांगी आता दंडवत.
श्री संताची या माथा चरणावरी,
श्री संताची या माथा चरणावरी.
श्री संताची या माथा
श्री संताची या माथा चरणावरी
श्री संताची या माथा चरणावरी.
साष्टांग हे करी दंडवत.
साष्टांग हे करी दंडवत. साष्टांग हे करी दंडवत.
हो श्री संताची या माथा चरणावरी,
श्री संताची या माथा चरणावरी.
श्री संताची या माथा चरणावरी, हरी साष्टांग
श्री संताची या माथा चरणावरी.
साष्टांग हे करी
हे करी दंडवत,
साष्टांग हे करी दंडवत. साष्टांग हे करी दंडवत.
साष्टांग हे करी दंडवत.
श्री संताची या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढले अंतरी प्रेम सुख. मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. जय गावी केला वास त्याशी नसावे उदास. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल हा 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव तुकाराम.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
आरती ज्ञानराजा. जरा विकोच जास्त होतोय आबा, माझ्या माझ्या माईकचा फक्त. हा हो ना.
वाजला खूप पकवास वाजला, करा कमी करा करा कमी. हा
हॅलो हॅलो
हा
हरी.
बोल नको बोल नको ग बसू ग गुन्हे नको गपचिप. हां पुन्हा म्हणजे सांगितलं नाही, बोलू नका आता. हां आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनोविधीला माझा आरती ज्ञान राजा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता म्हणजे निरूपणाकरता निवडलेला अभंग जनार्दन स्वामी महाराजांचे द्वितीय शिष्य रामा महाराज यांचा तीन चरणाचा उत्कृष्ट असा जवळजवळ बहुतेक सगळ्याच माणसाचा अभंग कसा आहे भाऊ, कसा आहे? पाटांतरातला आहे. पाठ नसला तर कानपाठ तर जवळजवळ सगळ्याच्याच आहे. एखादा म्हणला बी काय ही आरती आमच्या कानावून बी गेली नाही, समजायचं चकलीनं भारतात जन्माला आलंय, पाकिस्तानचं आहे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
संत श्रेष्ठ रामा महाराजांचा आरती प्रकरणातील अभंग असून या अभंगाद्वारे रामा महाराज ज्ञानोबारायांची आरती करतात.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार श्री पांडुरंग परमात्म्याच्या असीम अगाध कृपेद्वारा मुक्त कैवल्य तेजनिधी ज्ञानी यांचे राजे साधकांची मायबाप योग्यांची माऊली अनाथाची माय विश्वमाऊली ज्ञानोबाराय अखिल विश्वाच्या परमार्थ उदरामध्ये व्याप्त असणारे तत्वज्ञ संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज आदी करून संत महंत भाविक उपस्थित माता भगिनी गायनाचार्य मृदंगाचार्य परिसरातून गावातून उपस्थित असणारे कीर्तनकार प्रवचनकार श्रीमद भागवत कथाकार आचार्य प्राचार्य चित्रकार पत्रकार आणि आपण उपस्थित देवरूप श्रोतृवर्ग या सर्वांच्या पवित्र उपस्थितीमध्ये पुण्यभूमी पावनक्षेत्र बाळापूर नावाचं हे गाव आणि या बाळापूर नावाच्या गावामध्ये श्री संत श्यामबाबा महाराजांच्या मला कितव्या पुण्यतिथी एकोणतीसव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं भव्य दिव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह गेल्या एकोणतीस वर्षापासून सप्ताहाचं आयोजन ग्रामस्थांच्या नियोजनाखाली आणि त्यातली त्यात विशेष म्हणजे तरुण मंडळीच्या विशेष सहकार्यानं सप्ताहाचं आयोजन आहे. तरुण मंडळीच्या प्रेमाखातर आणि आमचे परममित्र प्रल्हादजी महाराज वाघ यांच्या प्रेमाखातर आजच्या कार्यक्रमाचे सौजन्यदाते जे आहेत कीर्तनाचे ते पंडित एकनाथरावजी म्हात्रे यांच्या वतीनं सेवेचा योग आहे. आपण सगळेजण या ठिकाणी जमलेला आहात. प्रेमाची पावती म्हणून सेवेचा योग आहे. नाही तर त्या सकाळपासून तसं माझं तिसरं कीर्तन आहे आणि महाराजांचं आमचं आणि ग्रामस्थांचं माझ्यावर नितांत असणारं प्रेम आणि प्रेमाची तो जाती ऐशी आणि सर्वस्वाशी मुकावे, सर्वस्वाला मुकणं त्याचं नाव प्रेम आहे. त्या प्रेमाखातर सेवेचा योग आहे. तुम्ही आम्ही सगळेजण आवर्जून उपस्थित आहेत. स्टेजवर जर ही मंडळी बघितली तर असं वाटाणाच गेलंय की ही कोरोना काळातलं कीर्तन आहे म्हणून, बरोबर आहे का नाही? आणि मला तरी असं वाटा नाही गुरुजी की ही सप्त्यातलं कीर्तन चालू आहे. मला वाटायला कोरोनाचा दहावाच आहे का काय की असं वाटायला लागलं महाराज. लक्षात आलं का?
हा, कोरोनाच्या दहाव्या गो कोरोना आत्ता इकडे येऊ नको. मी सकाळीच गणपती बाप्पाला सांगितले की मी दोन तीन कीर्तन कशामुळे करायला लागलोय, त्याला साकडं घालायला लागलोय, जाता जाता तू या संग ह्याला बी घेऊन जाय म्हणून. लक्षात आलं का? या कोरोनाला बेजार करून टाकलंय माणसाली सगळ्याली, बरोबर आहे का नाही? पण सुंदर सप्ताहाचं आयोजन आहे. माता भगिनीची संख्या जरा चढतीये आणि पुरुष मंडळीची बी त्या मानानं सगळे सुंदर वातावरण आहे. कलाकाराच्या बाबतीत, गुणीजनाच्या बाबतीत जर बघितलं तर महाराज काही अडचणच नाही. व्हावा वाटे जना आणि तुका म्हणे साठी गुणा, गुणासाठी व्हावा वाटे, अशी ही सुंदर मंडळी आहेत. आमचे परममित्र हरिभक्तीपरायण संगीत विशारद आणि ज्यांचे हजारो विद्यार्थी ज्यांच्याकडे क्लासला शिकायला आहेत, हरिभक्तीपरायण सदानंदजी महाराज आवर्जून गुरुजी उपस्थित आहेत, मनापासून त्यांना धन्यवाद. दुसरे म्हणजे आमच्या अतिशय काळजातले आणि भावनेतले महाराज, अत्यंत जवळचे, जीवलग असणारे, सुखदुःखात नेहमी सहकार्यात उतरणारे, फक्त वारकरी संप्रदायातच नाही तर त्या सिनेसृष्टीमध्ये सुद्धा ज्यांचं गाणं सगळ्याला परिचित आहे असे आमचे किशोरजी महाराज दिवटे गुरुजी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद. गोड स्वभाव, मोकळे मन, रसाळ वाणी आणि याची गुणी संपन्न असे आमचे काका महाराज आहेत. महाराज लक्षात आलं का? लक्षात आलं का? मोकळं मन आहे महाराज, कुठलीच अडचण नाही, काही नाही, असे काका महाराज आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. इकडून उभा राहिलेले आमचे चिलिया बाळ, ती बी एकदम भावनेतले नाही, अत्यंत जवळचे महाराज. ते मी आधी आलेले विचारते, मला चिलिया बाळात, मी लहान का मोठा, दोन आहेत त्याच्यातले, हा ही गोंधळ आहे सगळा. पण चिलिया बाळ आवर्जून उपस्थित आहेत, त्यांना त्यांचं खरं नाव दुसरंच आहे गुरुजी, पण हे पडलं ती पडलं नाही, मला माहिती किती, बरोबर आहे का नाही, ती पडलं ती पडलं, त्यांना धन्यवाद. आमचे अत्यंत जवळचे मित्र गणेशजी महाराज देवकर, त्यांना मनापासून धन्यवाद. निवृत्ती महाराज म्हणजे पांडुरंग महाराजांचे चिरंजीव, त्यांना धन्यवाद. पांडुरंग महाराज यावर्जून उपस्थित आहेत, त्यांना धन्यवाद. हरिभक्तीपरायण आमचे मृदंगाचार्य सात दिवस ज्यांनी सेवा केली आणि करतायत आमचे ऋषिकेश महाराज गणेश महाराज तरासे, ऋषिकेश महाराजही उपस्थित आहे. सुरुवातीला वैकुंठवासी गणेश महाराजांना सप्ताहाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू. आणि ज्यांचं व्यासपीठ आहे ते आमचे कदम माऊलीसुद्धा आवर्जून व्यासपीठावर उपस्थित आहेत. आज योगायोगानं जोगदंड भाऊची बी हाजरी, बरोबर आहे का नाही? भाऊची हाजरी म्हणजे बीड जिल्ह्यातले कीर्तनकार बऱ्यापैकी असल्यामुळे भाऊ आवर्जून आहेत, कारण ते अध्यक्ष आहेत. लक्षात आलं का बोलणं? भाऊ हजर आहेत. आमचे जगताप नाना, त्यांना त्यांना धन्यवाद देतो. आमचे परममित्र योगेश महाराज शेजूळ, त्यांना धन्यवाद. संतोजी महाराज संबळे, त्यांना मनापासून धन्यवाद. माझ्याबरोबर आलेले अंकुश महाराज दराडे आणि मृदंगाचार्य हरिभक्तीपरायण शत्रुघ्न महाराज पठाडे, ती गाजलेले पठाडे महाराज माहिती आहेत का तुम्हाला? गाजलेले पठाडे महाराज, त्यांचे हे सख्खे भाऊ आहेत, बारके, हम्म सख्खे ते भरत महाराज आणि हे शत्रुघ्न महाराज सख्खे, चुलत नाही सावत्र तर नाहीच, त्यांच्या बापाला एकच बायको, ही लक्षात ठेवा. हा, एकच बायको आहे महाराज, जास्त नाही काही नाही. अशी सख्खे भाऊ शत्रुघ्न महाराज पठाडे त्यांना मनापासून धन्यवाद देतो. या सप्ताहाचं चित्रीकरण जे करतायत आणि महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर आपल्या सप्ताहात गेल्या वर्षीचाही सप्ताह गाजला आणि या वर्षीचाही सप्ताह गाजवण्यासाठी आमचे मराठी हॉटस्पॉट नावाचे चॅनल आहे आणि त्याचे सर्वे सर्व शरदजी शिंदे आणि त्यांचे हे छोटे भाऊ अरविंदजी शिंदे आमच्या अत्यंत भावनेतला लाडका एकदम अरविंद, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. कुणी राहिले असतील तर त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि ज्यांच्यामुळं हा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय असे आमच्या पालवे महाराज राहिले. ह्या बा काही हे असंच मळ्याखालीच पाखरं खाते तर काय करावं महाराज सांगा. पालवे महाराज त्यांना धन्यवाद. आमचे सोमनाथजी हिवाळे त्यांना मनापासून धन्यवाद. कुणी राहिला असलं तर माफ करा, नाही तर काय करायचं ते करा, काय एवढं लगे बरोबर आहे का नाही, काय राहिलं असलं तर माफ करा. <laughs> श्री संत श्याम महाराजांच्या कृपेनं, संत भगवान बाबाच्या कृपेनं आणि गुरुवर्य शास्त्रीजींच्या आशीर्वादानं सप्ताहाचं आयोजन आहे. मनापासून धन्यवाद. चिंतनातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरती. महत्त्वाचा मुद्दा काय? ज्ञानोबारायांची आरती आहे. तुम्ही म्हणता महाराज श्याम महाराजाची पुण्यतिथी आणि ज्ञानोबारायाची आरती ज्ञानोबाराय सांगणार. याचं कारण याचं कारण आमच्या प्रल्हाद महाराजाची इच्छा झाली की एकदा माऊलीन आरती ऐकायची म्हणले. आमचं कसं आहे, आमचं काही असं ठरवून नसते काही महाराज, असं काही नाही. एखाद्या चांगल्या माणसानं इच्छा व्यक्त केली की त्यांच्या मनासारखं करायचं असा आमचा स्वभाव आहे. म्हणून सेवेचा योग आहे. महत्त्वाचा मुद्दा मध्ये आरती आहे. आपण जी आपल्याकडे व्यवहारामध्ये जी आरती असते ना गुरुजी, आरती ती स्टीलची म्हणा, पितळाची म्हणा, सोन्याची म्हणा, चांदीची म्हणा, ही आरती नाही असं नाही, ही आरतीच आहे. पण ही आरती नावाचा पदार्थ आहे, आरती नावाचा पदार्थ आहे. आणि आपण चिंतनाला जो घेतलेला आहे ना, ते आरती नावाचं पद आहे, आरती नावाचं पद आहे. पद आणि अर्थ या दोन्हीचं संमिलन याचं नाव आहे पदार्थ. पदस्य अर्थ इति नाम पदार्थ. विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल.
आरती शब्दाचा अर्थ करत असताना, आरती शब्दाचा अर्थ करत असताना किम नाम आरती, तर आरती हा शब्द मुळातला स्त्रीलिंगी शब्द आहे. कोणता शब्द आहे? स्त्रीलिंगी शब्द आहे. लिंग कोणतं आहे त्याचं स्त्रीलिंग आहे. आरती शब्दाचा अर्थ करत असताना आंग उपसर्गपूर्वक, नीट ऐका, आंग उपसर्गपूर्वक रती रमणे नावाच्या धातूची प्रक्रिया, त्याचं नाव आहे आरती. आणि आंगचा शब्द प्रयोग करत असताना आंगचा शब्द असा केलाय महाराज, आंग पद शब्दाचा अर्थ करत असताना महर्षी पाणिनींनी फार सुंदर सूत्र टाकलं एक. पद शब्दाचा अर्थ काय केला? पद शब्दाचा अर्थ केलाय सुक्तिगंतम पदम, असं एक सूत्र टाकून दिलं. सुक्तिगंतम पदम किम नाम पदम सुगंतम तिगंतम च पदसंगम च शाक्त इति नाम. लक्षात आलं का बोलणं? सुगंतम तिगंत, हे तुमच्या ही लय मोठं आईचं नाही, हे तुमच्या डोक्याच्या बाहेरचा खेळ आहे, हे संध्याकाळी हात घालायच्या कामाचं नाही. लक्षात आलं का बोलणं? हे तुम्हाला बिनधडक झोपी घालायचं काम आहे, पण उगं ओझरतं लक्षात घ्या. सुक्तिगंतम पदम सुगंतम तिगंतम च पदसंगम च शाक्त, याचा अर्थ आहे सुख आणि तिंग या दोन्हीचं संमिलन. इथं सुख आणि तिंग हे दोन शब्द आहेत, लक्षात घ्या. सुख शब्दाचा अर्थ काय? इथं सुख शब्दाचा अर्थ केला सुख म्हणजे विभक्ती प्रत्यय. सुख म्हणजे काय? विभक्ती प्रत्यय. आणि तिंग म्हणजे काय? तिंग म्हणजे कालवाची प्रत्यय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या, जरा जड आहे पण लवकर लक्षात येते. दोनच शब्द लक्षात ठेवायचे, कोणते कोणते? सुख म्हणजे विभक्ती प्रत्यय. सुख म्हणजे विभक्ती, काय गणेश? सुख म्हणजे विभक्ती प्रत्यय आणि तिंग म्हणजे कालवाची प्रत्यय. लक्षात राहील का? इथं सुख किती आहेत योगेश महाराज? इथं सुख आहेत अठरा आणि तिंग किती आहेत? एकवीस. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सुख आणि तिंग या दोन्हीपैकी किंवा विभक्ती प्रत्यय किंवा कालवाची प्रत्यय या दोन्ही प्रत्ययापैकी जर एखादा प्रत्यय त्या पदाला लागू होत असेल तर त्याला म्हणायचं पद. नाही तर याच्यातला एकही प्रत्यय जर लागू झाला नाही तर शास्त्र सांगतंय त्याचा पद शब्दाचा अर्थ करता येत नाही. मुद्दा लक्षात आला का? एवढाच आहे की पद आणि पदार्थ. आजच्या सेवेतलं जे आरती शब्द आहे हा पदार्थ नाही तर हे पद आहे महाराज. आणि इथं उपसर्ग लावलाय. उपसर्ग बावीस प्रकारचे आहेत. किती प्रकारचे? किती प्रकारचे? बावीस प्रकारचे उपसर्ग आहेत. आणि इथं आंग उपसर्ग लावलाय. कोणता उपसर्ग? आंग उपसर्ग. आणि आंग उपसर्गाचा अर्थ करत असताना सरळ केलाय आंग मर्यादा अभिविद्यो हो असा अर्थ केलाय. आंग मर्यादा दोन शब्द आहेत, मर्यादा आणि अभिविधी. एक शब्द आपल्या माहितीतला आहे, कोणता? मर्यादा, मराठी चालणारा शब्द आहे. पण अभिविधी हा शब्द जरा नौका शब्द आहे, कळण्यासाठी सांगतो, लक्षपूर्वक ऐका. इथं आंग शब्द लावला, आसमंतात रतती इति नाम आरती. आंग शब्दाचा अर्थ केलाय, आंग म्हणजे अखंड, लक्षात घ्या, म्हणजे आरती तुमच्या लक्षात येईल. आंग म्हणजे अखंड. आंग उपसर्ग काय सांगायला गुरुजी? आंग उपसर्ग काय सांगायला? अखंड. आंगचा अर्थ काय झाला? बोलत चला, अंगचा अर्थ काय? अखंड. अंगचा अर्थ अखंड. आणि रती शब्दाचे दोन अर्थ केले जातात. महर्षी पाणिनी दोन अर्थ केले प्रल्हाद महाराज. अंगचा अर्थ झाला अखंड आणि रती शब्दाचे दोन अर्थ आहेत. रती म्हणजे रममान करणे एक अर्थ केलाय, आणि दुसरा अर्थ केलाय रती म्हणजे रती म्हणजे प्रेम असा एक अर्थ केलाय. लक्षात थोडंसं लगेच लक्षात येईल. आ रती शब्दाचा अर्थ आहे प्रेम, नाही तर रममान करणे. आपल्याला इथं पाहिजे प्रेम हा शब्द, नाही तर पुरुषातले शब्द आहेत आपल्या लक्षात येण्यासाठी. प्रेम हा शब्द महत्वाचा आहे. आता दोन शब्द आहेत माझ्याकडे, उत्तर द्या मला. सांगा, आंग शब्दाचा अर्थ काय केला आपण?
बोलत चला. अंग शब्दाचा अर्थ काय केला? अखंड. आणि रती शब्दाचे दोन अर्थ केले जातात, एक रममाण करणे आणि दुसरं प्रेम. याच्यातला महत्वाचा काय आहे आपल्यासाठी? प्रेम हा शब्द आहे. बघा तुम्ही काका महाराज, मग अखंड प्रेम त्याचं नाव आरती. आलं का लक्षात? अंग म्हणजे अखंड, रती म्हणजे प्रेम. अखंड प्रेम त्याचं नाव आरती. दुसरं काय लक्षात आलं का? आता इथं सूत्र लागू करायचं कोणतं? अंग मर्यादा अभिविद्यो हो. अंग सांगायला लागलाय अखंडत्व टिकलं पाहिजे. प्रेम ठीक आहे, पण त्या प्रेमामध्ये अखंडत्व असलं पाहिजे. सध्याच्या प्रेमामध्ये अखंडत्वच बघायला मिळत नाही महाराज. फक्त स्वार्थ, फक्त वासना, फक्त भावना, त्याच्यामध्ये अखंडपणा टिकून नाही. लक्षात येते का माझं बोलणं? कळतंय ना माझं बोलणं? अखंडत्व टिकून नाही त्या प्रेमामध्ये. मग इथं दोन शब्द टाकलेत, अभिविधी आणि मर्यादा. तेन विना मर्यादा, तेन सह अभिविधी. विठ्ठल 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 विठ्ठल. ऐका इथं आता लक्षात आलं का तुमच्या? योगेश महाराज लक्षात येते का? अंग म्हणजे अखंड. मी पुन्हा पुन्हा सांगतो, त्याला पिष्ट पिशन नाही म्हणतात शास्त्रामध्ये. अंग म्हणजे अखंड आणि रती म्हणजे प्रेम. अखंड प्रेम, पण कुणावर? मर्यादा. इथं मर्यादा आहे, अंग मर्यादा, तिथं मर्यादा घातली. आणि अभिविधी तेन विना मर्यादा, तेन सह अभिविधी. म्हणजे इथं अखंड प्रेम आहे पण दुसऱ्यावर नाही. अखंड प्रेम ज्ञानराजावर पहिलं चरण.
अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर. श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.